आज तुम्ही भेटायला आले होता एकनाथ शिंदे, आज तरी काम होईल असं वाटतंय, अपेक्षा आहे?
मी आज कामासाठी भेटायला आलोच नव्हतो. आता ते मुख्यमंत्री म्हणजे काय ते फक्त.
नाही, पण हे मग लांबत का चाललंय आता? 8 दिवस, आता 8 दिवस होतील उद्या.
अहो, तो प्रश्न एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना विचारा. मी थोडी त्यांच्या पक्षाचा प्रवक्ता आहे.
नाही, पण मग जर महाविकास आघाडीचं सरकार आली असती तर घाई केली असती ना मग.
कोणी?
सरकार निखिल सरकार.
अहो, आमचं नाही आहे ना आता. कशाला उगाच आम्ही आलो असतो तर कशाला उगाच सुखाचे पेढे खायचे? जेव्हा आम्हाला कडुलिंब दिले तुम्ही खायला, तर आता ते सगळं बसतो ना.
अमित शाह आणि
कोणाची? हो, झाली ना, 2 मिनिटात ती झाली.
मूड दिसतोय काय? कारण अचानकपणे ते गावी निघून चाललेत. आज बैठक होणार होती.
त्यांना मी विचारलं का अचानकपणाने गावी चालून जा? ते म्हणाले, मला जरा थकवा आलाय, खूप लोक भेटायला येतात, त्यामुळे गावी चाललोय.
हे सरकार म्हणतात की मुहूर्त नाहीये, मुहूर्त नाहीये पुढील 2 तारखेपर्यंत.
अमित शाह आणि सीएमची काल भेट.
बरोबर आहे. उद्या अमावस्या आहे. अमावस्येला कोण शपथविधी करतं काय?
सर, अमित शाह आणि सीएमची भेट झाली काल, ते फोटोमध्ये जास्त आनंदी दिसत नाहीये, तर त्या गोष्टीवर चर्चा सुरू झाली आहे.
हे बघा, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही त्यांचा चेहरा दिवसातनं 10 वेळा बघता, त्यामुळे ते आनंदी आहेत की नाही हे तुम्हाला दिसतंय. मला तर काही दिसलं नाही. त्यांनी केस कापलेत, केसाला तेल लावलंय, त्याच्यामुळे तेल असं ते केस बसलेले आहेत. आता तुम्ही तुमच्या अँगलने बघता, मी माझ्या अँगलने बघीन.
ते पण देवेंद्र फडणवीस सीएम झाले की तुम्हाला आनंद होईल की एकनाथ शिंदे सीएम झाले की तुम्हाला आनंद होईल?
माझ्या आनंदाचं तुम्हाला का पडलंय?
लोकप्रतिनिधी.
तुम्ही काय काळजी करू नका. मला कशाने आनंद होतोय ते मला माहिती आहे, पण मी तुम्हाला सांगणार नाही.